परप्रांतीयासाठी शासनाने दिला लाखोंचा निधी. निगुडमाळ तालुका सातारा येथे गावातील विकास कामासाठी सह्या घेऊन त्याचा गैरवापर केल्याची नुकतीच घटना ग्रामस्थांनी उघडकीस आणली असून परप्रांतीय शेट्टी नामक व्यक्तीसाठी गावातील अंतर्गत रस्ता दाखवून तो रस्ता ग्रामस्थांच्या शेतातून परप्रांतीयाने मोठ्या प्रमाणात विकत घेतलेल्या जमिनीकडे जाण्याकरता केलेला आहे. त्याचे काम त्वरित बंद न केल्यास समस्त ग्रामस्थ निगुडमाळ सामुदायिक आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे.
आठ फुटाची किंवा जेसीबी जाण्यापुरता तो होता रस्ता. आता ह्यांनी पंचवीस फूट केला, तेव्हा आम्ही येऊन तक्रारी दिल्या. निगुडमाळ हे गाव चाक हे डिगावळे.
हे गाव आहे का?
नाही नाही, ती आमचं मंदिर, मंदिराचं
मंदिर बनवलं मी दिगवाचं देऊळ पहिलं.
मंदिरासाठी रस्ता केला.
हे दाखव, उभं राहा, बघा. हे पाणी तिथं
मुलाने आले.
त्याच्या खालून पाय गेले.
हो, त्याच्या खालून पाईप.
बोलायला पाहिजे.
फोटो पण घ्या. कमी फोटो घेऊ, शूट घ्या.
हे पोलीस पर्यंत ठीक.
गेले त्याच्या बायकोला विचारायला, माझ्या जागेत रस्ता करायचा नाही, तर ती मला म्हणती इथं उभी राहू नको, अं, ग्रामपंचायतीत जा. आणि माणसांना शिव्या देते, म्हणती डबरं काढलं ते त्यांना, खड्डं काढलं ते रस्ता अडवाय गेली तर पोरं ती आता सर्वे स्टेशनला डबरं काढते आणि ती इथं निगुडमाळा झेंडा लावतीय.
नमस्ते, मी सचिन मोहिते. काल निगुडमाळ गावचे ग्रामस्थ आमच्या कार्यालयात आले होते आणि त्यांनी त्यांची एक अत्यंत महत्त्वाची समस्या आमच्यासमोर आमच्या कार्यालयात मांडली. विषय असा आहे, निगुडमाळ गावामध्ये आवश्यक असणाऱ्या ज्या सुविधा आहेत, बेसिक सुविधा, त्या त्यांना न देता त्या सुविधांचा वापर परप्रांतीय असणाऱ्या धनदांडग्या लोकांना कसा होईल यासाठी काही राजकीय मंडळी या ठिकाणी काम करताना आपल्याला दिसून येतात. परळी भागामध्ये उरमोडी धरण झालं. उरमोडी धरणामध्ये निगुडमाळ ग्रामस्थांच्या चौसष्ट खातेदारांच्या जमिनी झाल्या. या लोकांनी इतरांचं भलं व्हावं म्हणून आपल्या जमिनी देऊन टाकल्या, हसत हसत दिल्या, एवढा मोठा त्याग केला. त्याच्यानंतर जे काही उर्वरित शेती आहे त्या शेतीला पाणी मिळेल म्हणून कासारसळमध्ये जी उपसा सिंचन योजना झाली, त्या उपसा सिंचन योजनेचे पाईप या शिवारातून नेताना त्या पाईपांना अडचण होऊ नये अंथरण्यासाठी म्हणून ग्रामस्थांनी आपापल्या शेतातून त्या पाईपा नेण्याला तात्पुरती परवानगी त्या काळात दिली. त्यानंतर त्या तात्पुरत्या परवानगीचा विचार करता इरिगेशन खात्यानं सुद्धा ज्यावेळेस त्या पाईपा अंथरल्या आणि एवढा मोठा रस्ता केला, कोणत्याही प्रकारच्या परवानग्या या लोकांनी त्यावेळेस घेतल्या का, इथपासून हे प्रकरण सुरू होतं.
प्रचंड मोठ्या स्वरूपात हा रस्ता तयार करताना वृक्षतोड तर झालीच, रस्ता तयार झाला, तात्पुरत्या स्वरूपातला रस्ता होता हा. परंतु दिघावळे नावाचं जे इथं गाव आहे, ज्या गावाचं पुनर्वसन झालेलं आहे, त्या गावात आता एकही व्यक्ती राहत नाही, सिंगल व्यक्ती राहत नाही. मग अशा गावाकडे निगुडमाळपासून चाळीस लाख रुपये खर्च करून नव्याने परत रस्ता बांधण्याचा घाट नक्की कोण घालतो, कोणाच्या फायद्यासाठी घालतो, या सगळ्या गोष्टीचा विचार करण्याची आज वेळ आली आहे. जे दिघावळे गाव आहे तिथं ज्या जमिनी शिल्लक होत्या त्या जमिनी संबंधित धनदांडग्यांनी विकत घेतलेल्या आहेत पैशाच्या जोरावरती आणि अनाधिकृतपणे मोठ्या स्वरूपात त्या ठिकाणी उत्खनन झालेलं आहे, मोठ्या स्वरूपात उत्खनन झालेलं आहे. तुमच्या स्वतःच्या ऐशोआरामासाठी तुम्ही निसर्ग ओरबडून खाता आहात. वन विभाग याच्यावरती लक्ष देत नाही. या रस्ता जो अनधिकृत रस्ता आहे त्याच्यावरती सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद यासारख्या ज्या संस्था आहेत या संस्था त्याच्यावरती विकास कामं करतायत. कुणासाठी करतायत? ज्या गावामध्ये एक व्यक्ती राहत नाही अशा लोकांसाठी तुम्ही कसे काय या सुविधा देऊ शकता? या ठिकाणी चाळीस लाख रुपये रस्त्यासाठी, वीस बावीस लाख रुपये मोहरीसाठी, या गावात अंतर्गत मंजूर झालेला खडीकरणाचा आणि कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता सुद्धा नऊ लाख रुपये किमतीचा त्या गावात टाकलेला आहे की ज्या गावात मनुष्य प्राणी नावाचा प्रकार शिल्लक नाही. म्हणजे नक्की विकासक जे आहेत, बिल्डर्स आहेत, डेव्हलपर्स आहेत, धनदांडगे आहेत, या लोकांचं कल्याण करायसाठी या गावातल्या लोकांच्या जमिनी म्हणजे मूळता जमिनी यांनी पुनर्वसनाला दिल्यात, प्लस शिल्लक राहिलेल्या जमिनी सुद्धा अशा पद्धतीनं लाटण्याचा डाव या धनदांडग्यांचा आहे आणि त्याला इथली स्थानिक यंत्रणा सगळी सहकार्य करत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, जिल्हा परिषद असेल, पोलीस प्रशासन असेल, इरिगेशन डिपार्टमेंट असेल, अरे तुम्ही चालवलंय काय? तुम्ही लोकांच्या सुविधेसाठी आहे की लोकांना डुबवण्यासाठी आहे, असा प्रश्न या ठिकाणी आता निर्माण झालेला आहे. आणि याला कोण जर काय सहकार्य करत असेल तर हे लोक त्यांना कधीही माफ करणार नाही. या लोकांनी परवा ऑफिसवरती काल आल्यानंतर एकाच भाषेत सांगितलं, साहेब हा जर रस्ता झाला, आमच्या जमिनी जर या लोकांनी हडप केल्या तर आम्ही सर्वजण सार्वजनिकरित्या एकत्र येऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करू. अजितदादा पवार सन्माननीय आमचे नेते आहेत, ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्यापर्यंत हे लोक स्वतःचं प्रकरण घेऊन गेले. आता याच्या पलीकडे कुठं जायचं? अजितदादांनी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांना फोन करून आणि पत्र देऊन सांगितलं की सविस्तर प्रकरणाची सविस्तर चौकशी करून त्याचा अहवाल सादर करा. आज सगळ्यात त्याचा अहवाल सादर केलाय नाही केलाय, त्या अहवालात काय दिलंय नाही दिलंय काही कळत नाही खाली. आणि ठेकेदार जो ज्याने हे काम घेतलंय, कदाचित तो स्वतःही ठेकेदार नाही, दुसऱ्याच्या नावावर काम घेतलेलं दिसतंय, तो यांना दमदाटी करतोय की मी काम चालू करणार, तुम्ही कसं अडवतो तो बघता. जो सार्वजनिक बांधकाम विभागाचा ज्युनियर इंजिनियर आहे तो ह्यांना धमकावतो पोलीस प्रोटेक्शन मध्ये काम करू. अरे बाबा, आमच्या खाजगी जमिनींमध्ये तुम्ही कसा शिरकाव करू शकता? तुम्हाला त्याला काही नियमावली आहे का नाही याचा तुम्हाला विचार करावा लागेल. आणि यातली एक इंच सुद्धा जागा ग्रामस्थ प्रशासनाला विनाकारण देणार नाहीत. ज्या ठिकाणी लोकच नाहीत, तुम्ही सर्वे नेमका कुठला केला तो सर्वे आम्ही आज सार्वजनिक बांधकाम विभागाला विचारणार आहे की कोणत्या सर्वेच्या आधारे तुम्ही ह्या रस्त्याचं प्रोव्हिजन केलेलं आहे.
आणि त्याचं जर उत्तर दिलं नाही तर मोठ्या स्वरूपात तीव्र आंदोलन आम्ही या सर्व विभागांच्या विरोधात केल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निगुडमाळ गावचे रहिवासी आहोत. आमच्या निगुडमाळ गावच्या वरती एक अ, डिगावळे म्हणून गाव आहे, तिथे एक परप्रांतीय लोकांनी काही जमिनी घेतलेल्या आहेत. त्यांच्या भल्यासाठी त्यांना रस्ता देण्यासाठी आमच्या जागेतून जबर जोर जबरदस्तीने आणि गाव गाव टग्यांच्या मदतीने, पोलीस प्रशासनाच्या बळजबरीने आणि राजकीय वरदहस्ताने हा रस्ता करण्यात येत आहे. आमचा विरोध असताना आम्हाला कोणतीही नोटीस न देता, आमच्या कुठलाही सर्वे न होता, आम्हाला विचारात न घेता हे जोर जबरदस्तीने बळजबरीने हा रस्ता बनवण्यात येत आहे. परराज्यातील व्यक्तीच्या स्वार्थासाठी गावातील एक दोन व्यक्तींना घेऊन हा अत्याचार आमच्यावर चाललेला आहे. त्याबद्दल आम्ही वारंवार पी डब्ल्यू डीचे अधिकारी, अधीक्षक अभियंता, उप उप- विभागीय अभियंता, कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब ह्या सर्वांची, तलाठी, अ, ग्रामसेवक ह्या सर्वांशी अ, पत्रव्यवहार केला, परंतु त्याला काहीही प्रतिसाद न देता डायरेक्ट आमच्या जमिनीवरती जेसीबी आणून रस्ता बनवण्याचा प्रयत्न चालू आहे. काल डायरेक्ट जेसीबी येऊन आम्हाला सर्वांना आमच्या लहान बायका मुलांसकट पोलीस स्टेशनमध्ये अ, घेऊन गेले. एवढा अ- अमुन अमानुष अत्याचार चाललेला आहे. एका परप्रांतीयासाठी गावगुंड मिळून सर्व हे करत आहेत. हा आमचा अत्याचार अ, आ- सर्वांनी अ, आमच्यावर होत आहे. याबद्दल आम्ही दाद अजितदादांकडे पण मागितली, परंतु खालची ले- खालच्या लेवलमध्ये सर्व मॅनेज केलेले धनदांडग्यांनी, त्यामुळे आमच्यावरती आता भरपूर अत्याचार आले. आम्ही आता म्हणजे एवढा कंटाळलेलो आहे की सर्व आम ए- एकदम आत्मदहनाच्या पावित्र्यात आहोत. आमच्यावरती अन्याय झालेला दूर नाही झाला तर आत्मदहन करण्याच्या पावित्र्यात आम्ही सगळे गाव अ, ए, शेतकरी आहोत.
नमस्कार, मी निगुडमाळची माजी सरपंच आहे आणि ह्या रस्त्याची नोंद माझ्या काळातली झालेली नाही. ही दिशाभूल संपूर्ण केलेली आहे.
म्हणून अ, कोंडेवा दगडू माने बोलत आहे. अ, ढिगावळ्यामध्ये एवढी लाईट वरती गेलेली आहे, परंतु अर्ध गाव गेलं. माझं नवीन घर सुद्धा तिथे बनलेलं आहे. लाईटची सोय काय बिलकुल नाही. त्यांच्या हातापाया पडून सुद्धा त्यांनी कोणती सोय केली नाही, परंतु कोणीही तिकडे नसताना रस्त्याला तिकडे लाईट वरती घेऊन गेलेले आहे. जर पुढं पुढे जर लाईट नाही गेली तर आम्ही आत्मदहन करणार आहे.
ग्रामस्थ मंडळ निगुडमाळ येथे अनधिकृत बांधकाम चाललेला आम्ही पा रस्त्याचा पाठपुरावा करून महाराष्ट्र शासनाकडे सगळे कागदपत्रे कंप्लीट करून सुद्धा आम्हाला कोणी न्याय दिला नाही. त्यासाठी आम्ही सगळे पेपर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्याकडे सादर केले. त्याच्यानंतरही आम्हाला कोणी जबाब देत नाही की दाद देत नाही कुठलाही ऑफिसर. तर त्यामुळं आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? लास्टला आम्ही काय करायचं?
या आमचा खायला रस्ता आहे, ती गावी गावचा फिरण्याचा आहे आणि तो रस्ता नसताना ह्याच्यात कायद्यात घेते ते, तर आम्ही ते जर आमच्या सारा झालं नाही तर आम्ही सारे जण जमून जीव देणार आहे.
Maharashtra Police News चोवीस साठी सातारा जिल्हा संपादक चांगदेव काळेल. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.